शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की एकूणच उत्तर भारतातला किंवा मध्य भारतातला पाऊस उघडला आहे. थोडा दक्षिण भारत आणि पूर्व भारतात पाऊस आहे आणि हे बदलतं वातावरण आहे. शक्ती चक्रीवादळाचं तयार झालेलं डिप्रेशन देखील आता कमी दाबात रूपांतरित झालंय. त्याचंही अतिशय नगण्य अशा प्रकारचं अस्तित्व आहे. उत्तर भारतातील WD देखील आता कमजोर होतो आहे. मात्र दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढतंय. केरळ, तमिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचं वातावरण तयार होत आहे. त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात होऊ शकतो. आपण मेघगर्जनेसह वातावरण हे कर्नाटक दक्षिण आणि आंध्र प्रदेशमध्ये बघतो. तसं केरळ आणि तामिळनाडूच्या दक्षिणी पट्ट्यात देखील पाऊस कमी आहे. मात्र आपण बघतो आहोत की ओरिसा, छत्तीसगड, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल पूर्वेकडील राज्यांमध्ये देखील आणि महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि उत्तरेकडील सर्व राज्यांमधील पाऊस उघडला आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासात तसा कोणताही अडथळा नाही. मात्र 24 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत गुजरातच्या बाजूने, तर 26 तारखेपासून 9 ऑक्टोबरपर्यंत उत्तर प्रदेशच्या बाजूने कोणत्याही प्रकारे मान्सूनच्या परतीच्या प्रवासात प्रगती झालेली नाही आहे. मात्र आता ही प्रगती आजपासून होऊ शकते असा अंदाज आहे, कारण बाष्प किंवा आर्द्रता ही बऱ्यापैकी कमी झाली आहे. GFS मॉडेलचा अंदाज बघण्यापूर्वी एक सूचना आहे, ती म्हणजे संध्याकाळचा व्हिडिओ आजपासून 10 तारखेपासून केवळ 48 तासाचा अंदाज दिला जाईल, तर सकाळचा व्हिडिओ सविस्तर 15 दिवसाचा असणार आहे. त्यामुळे एक व्हिडिओ पूर्णतः तर एक व्हिडिओ हा केवळ 48 तासासाठी सखोल अंदाज दिला जाईल. त्यामुळे अंदाज सांगण्याच्या पद्धतीत थोडा आपण आजपासून बदल करणार आहोत. GFS मॉडेलने आपण बघतो की सिंधुदुर्गमध्ये थोडं पावसाळी वातावरण दाखवलं आहे 10 तारखेला. 11, 12, 13, 14, 15, 16, 16 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार नाही. थोडं विदर्भामध्ये ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल 16 तारखेला. 17ला महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरणाची शक्यता दक्षिणी पट्ट्यातून म्हणजे विदर्भ, पूर्व मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचे काही जिल्हे आणि दक्षिण कोकणात शक्यता आहे. तीच परिस्थिती आपण 18 तारखेला किंवा 19 तारखेला बघतो आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा 17, 18, 19 महाराष्ट्रात GFS मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे.
ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो थोडं पूर्व विदर्भाच्या बाजूने वातावरण आहे. 11 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. 12 तारखेला देखील पावसाचा अंदाज नाही. 13लाही पावसाचा अंदाज नाही. 14 तारखेला विशेष पावसाचा अंदाज नाही. 15 तारखेला मात्र थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून सुरू होऊ शकते. 16 तारखेला मात्र दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात प्रत्यक्ष पावसाचा अंदाज आहे. मात्र हे पावसाचं वातावरण फार प्रभावी राहील असं वाटत नाही, त्यामुळं 17 तारखेलाच याचा प्रभाव कमी होईल. 18 तारखेलाही किरकोळ स्वरूपात हा पावसाचा अंदाज आहे. ECMWF मॉडेलनुसार हे वातावरण 19ला फारसं असणार नाही. 20 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात काही जिल्ह्यात असेल, परंतु प्रभाव नसणार आहे. मात्र 21 तारखेपासून नवीन वातावरण हे महाराष्ट्राच्या काही भागात प्रभावी होऊ शकतं असा अंदाज आहे. 22 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या भागात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर कोकण या ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. 23 तारखेला हे वातावरण दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातून अरबी समुद्राकडे सरकण्याची शक्यता आहे. 24 तारखेला एका नवीन कमी दाबामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे विदर्भाच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यात पावसाचा अंदाज निर्माण होईल, अगदी बीड, परभणीपर्यंत. आपण पहिल्या टप्प्यात बघतो की महाराष्ट्रामध्ये 15 तारखेपर्यंत सांगली, सोलापूरचा दक्षिणी भाग, लातूरचा दक्षिणी भाग आणि गडचिरोलीच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज आहे. आपण थोडं 16 ते 21 असा अंदाज बघितला तर नांदेड, लातूर, बीड, अहिल्यानगर दक्षिण, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे पूर्व या भागात पावसाचा अंदाज आहे. आणि हा अंदाज आपण जर 22, 23, 24 पुढे वाढवला तर आपल्या लक्षात येतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही किंवा थोडं अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडून पाऊस नसणार आहे. परंतु इथे स्पष्ट संकेत आहेत. 22, 23, 24 असं जर वातावरण बघितलं तर महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात अगदी अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, अहिल्यानगर या सर्व भागात पावसाचा अंदाज आहे, अगदी ठाणे जिल्ह्यापर्यंत. थोडं पूर्व विदर्भात आज ढगाळ वातावरण राहील. 11 तारखेला विशेष वातावरण नाही, परंतु उत्तरेकडून वारे सुरू झालेत. 12 तारखेला विशेष वातावरण नाही. 13लाही विशेष वातावरण नाही. 14 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. 15 तारखेला लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये थोडं वातावरण निर्मितीची शक्यता आहे. रात्री उशिरा आपण बघतो नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरमध्ये जोरदार पावसाचा अंदाज 15 तारखेलाच आहे. 16 तारखेला मात्र ठाणे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर दक्षिण, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड दक्षिण, चंद्रपूर दक्षिण भागात पावसाचा अंदाज आहे. 17ला मात्र याचा प्रभाव कमी दाखवला आहे. 18लाही किरकोळ प्रभाव सिंधुदुर्गमध्ये असेल. 19 तारखेलाही तीच परिस्थिती आहे. 20लाही विशेष प्रभाव महाराष्ट्रात नाही आहे. 21 तारखेपासून मात्र महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होते. नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस असणार आहे. रात्री वातावरण अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत किंवा हिंगोलीपर्यंत पोहोचू शकतं. 22 तारखेला हे वातावरण अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत किंवा मराठवाड्याच्या संपूर्ण भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये जोरदार असणार आहे. 23 तारखेला देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह महाराष्ट्रात पाऊस होणार आहे आणि हा पाऊस कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि मध्य महाराष्ट्रातही असणार आहे. गडचिरोलीकडून पुन्हा नवीन वातावरण वाढतंय. एका कमी दाबाचा प्रभाव हा 24 तारखेला निर्माण होत असल्यामुळे विदर्भाच्या दक्षिणी जिल्ह्यांमध्ये म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या भागात जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा आफत, आपण ज्याला म्हणतो की त्रासदायक वातावरण तयार होणार आहे. घेतला आपण जर धावता अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल की एक अरबी समुद्राच्या दक्षिणेला तर दुसरं कमी दाबाचं वातावरण हे 23 तारखेला विजयवाडाच्या दरम्यान तयार होईल आणि या वातावरणाचा परिणाम हा महाराष्ट्रावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये याचा तीव्र प्रभाव पडण्याची शक्यता आहे. याची तीव्रता वाढल्यास याचं डिप्रेशन देखील होऊ शकतं आणि जर डिप्रेशन झालं, तीव्रता वाढली तर महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता नाकारता येत नाही.
त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागात पुन्हा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यामुळे आज शेवटचा आठवडा आपल्याला फार तापदायक राहण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांना विनंती आहे की आपली जी शेतीची कामं आहेत ही आपल्याला लवकरात लवकर उरकून घ्यायची आहेत. शेतं पेरणीसाठी तयार करून ठेवायची आहेत. हे पावसाळी वातावरण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला पेरणीचा निर्णय मात्र घेणं चुकीचं असेल. आणि आता उत्तरेकडून वारे सुरू होत आहेत, त्यामुळे साहजिकच आहे थंडीची सुरुवात पहाटे आपल्याला जाणवणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.